आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रोहा उपजिल्हा रुग्णालयाचा ढिसाळ कारभार, शिवसेनेच्या दणक्याने आरोग्य विभागाची उडाली तारांबळ. अनेक दिवस उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या डायलिसिस सेंटर चर्चा कार्यक्रमात आरोग्य खात्याचा गलथानपणा उघड. रोहा येथील उपजिल्हा रुग्णालय येथे महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाच्या माध्यमातून सुरू करण्यात येत असलेल्या डायलिसिस सेंटरचे उद्घाटन करण्यात येणाऱ्या आमंत्रण पत्रिकेमध्ये जिल्ह्यातील शिवसेना व भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान मंत्री महोदय, खासदार तसेच आमदार यांची नावे वगळण्यात आली होती. अशा आशयाची पत्रिका सर्वत्र प्रकाशित करण्यात आली. सदर बाब शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या निदर्शनात येताच सदर आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांशी झाडाझडती घेत जाब विचारून योग्य ती पत्रिका प्रकाशित करा, अन्यथा आपल्या हेकेखोर पद्धतीच्या कारणास्तव सदर उद्घाटनाच्या कार्यक्रमावरती शिवसेना पद्धतीने योग्य ती कारवाई करण्यात येईल असे ठणकावून सांगितल्यानंतर सदर पत्रिकेमध्ये बदल करण्यात आला. यावेळी माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट शिंदे म्हणाले की,
रोह्यामध्ये नवीन सुरू होत असले डायलिसिस सेंटर महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं रोह्यातील आपलं जे काही उपजिल्हा रुग्णालय आहे या रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटरचं लोकार्पण सोहळा होता आज. खरोखर हे आज सरकार हे गतिमान सरकार आहे. या सरकारचे तीन घटक आहेत, एक शिवसेना, भाजप आणि तिसरा आहे राष्ट्रवादी. या तिन्ही पक्षांमुळे चाललेला सरकार आणि या सरकारच्या कार्यक्रमामध्ये आजचं रोह्यातलं जे काही डायलिसिस सेंटर त्याची जी काही निमंत्रण पत्रिका होती ही जर बघितली तर ही पत्रिका वाचल्यानंतर असं लक्षात आलं की केवळ ती एकाच कुठल्या तरी पक्षाची पत्रिका आहे आणि ती पत्रिका फक्त एका पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांच्या नावापुरती दिसली. म्हणून कुठेतरी एक शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून आणि शिवसैनिक हा नेहमीच जागृत असतो आणि जागरूकता दाखवून शिवसेनेच्या या तालुका प्रमुखाने आज पहिल्यांदा अलिबाग सर्जन CS Nishikant Patil यांना खडे बोल सुनावून ती पत्रिका बदलायला लावली. याचं जिवंत उदाहरण पहिली पत्रिका तुमच्याकडे असेल, याच्यामध्ये असलेली नावं आणि दुसऱ्या पत्रिकेत असलेली नावं हे जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये कुठंतरी त्यांना काही कारणास्तव बदल करावा लागला. खरं म्हणजे गेले कित्येक वर्ष आपण बघतोय की रोहा तालुक्यातील कुठलाही शासनाचा कार्यक्रम असो, केवळ एकाच पदाधिकाऱ्यांची नावं लावून हे कार्यक्रम रोह्यात होत आहेत, हे खरं म्हणजे हास्यास्पद आहे. कारण सरकार आपण गेले कित्येक वर्ष बघतोय, महायुतीचं आहे, महाविकास आघाडीचं आहे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळे पदाधिकारी असतात. मी सांगितलं की आरोग्य खातं आमचं आहे, पण आम्ही बोलत नाही की आमचे माननीय आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर यांचं एकट्याचंच नाव लावायला पाहिजे, पण यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव या पत्रकीमध्ये असायला पाहिजे होतं. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री दोन्ही असतील, अजितदादा पवार असतील, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे असतील. त्याचबरोबर महत्त्वाचा जर विचार करायला गेला, ज्या मतदारसंघामध्ये रोहा तालुका, हा रोहा तालुका 3 मतदारसंघामध्ये विभागलेला आहे. मी विशेष करून आवर्जून सांगेन, 30% रोह्यातील 30% भाग हा श्रीवर्धन मतदारसंघामध्ये येतो आणि 70% लोकांचं प्रतिनिधित्व करणारं रोहा तालुक्यातलं नेतृत्व असेल महेंद्र दळवी आणि दुसरा रविशेठ पाटील. परंतु रोहा तालुक्यातले जे जे कार्यक्रम होतात ते कुठल्या तरी एका पक्षाधार्जिन सार्वजनिक कार्यक्रम, सरकारचे कार्यक्रम होतात, हे अत्यंत चुकीचं बाब आहे. आणि यापुढे मी सांगतोय, यापुढे जे जे कार्यक्रम होतील, कारण या पत्रिकेवरती तर नाव नाहीच, कारण या पत्रिकेवरती मुख्यमंत्र्यांचं नाव नाही, मुख्यमंत्र्यांचं नाव नाही, जे आरोग्य खात्याचा निधी आहे ते आरोग्यमंत्र्यांचं नाव नाही, त्याचबरोबर उपमुख्यमंत्र्यांचं नाव नाही. इथले स्थानिक आमदार, मी सांगितलं की महेंद्र दळवी, भरतशेठ गोगावले मंत्री आहेत, यांचंही नाव नव्हतं. त्याचबरोबर रविशेठ पाटील बीजेपीचे खासदार, दुसरे खासदार आपले धैर्यशील दादा पाटील आहेत, यांचंही नाव नव्हतं. या सगळ्यांचा प्रश्न मी जेव्हा विचारले त्यानंतर या आमंत्रण पत्रिकेमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला, परंतु हा बदल फक्त पत्रिकेत झालाय. कार्यक्रमाचा प्रोटोकॉल काय? माझं तर महत्त्वाचं त्यांना निवेदन होतं की आजचा कार्यक्रम त्यांनी रद्द करायला पाहिजे होता आणि याची सविस्तर पत्रिका ही सर्व शासन दरबारी जायला पाहिजे होती आणि सर्व शासनाचे प्रतिनिधी घेऊन हा कार्यक्रम चालू व्हायला पाहिजे होता. ठीक आहे, एक डायलिसिस सारखं एक खरोखर आवश्यक असणारी अत्यावश्यक सेवा या शासनामार्फत होतोय, ही आनंदाची बाब आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, कारण या रोह्यातील जे दीनदुबळे आहेत, गरीब आहेत, या लोकांना चांगली सेवा मिळणार आहे. परंतु यामध्ये देखील राजकारण करण्याचं जे काम करतायत त्यांनी कुठेतरी इथूनच शिकायला पाहिजे, असं माझं त्यांना नम्र प्रतिपादन आहे. यापुढे जर अशा पद्धतीचं राजकारण करण्याचं कुठल्याही सार्वजनिक कार्यामध्ये केलं तर शिवसेना त्याच पद्धतीने.